नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणजेच ज्या दिवशी संविधानाचा अंमल सुरू झाला, खऱ्या अर्थाने लोकशाही नांदायला सुरुवात झाली असं आपण म्हणतो. आणि तेव्हापासून आता पंच्याहत्तर वर्ष लोटलेली आहे, आपण या लोकशाहीचा अनुभव घेतो आहोत. आज सव्वीस जानेवारी ज्या दिवशी आम्ही व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी नेमकी या दिवसाच्या निमित्ताने आणीबाणीची चर्चा सुद्धा सुरू आहे. आणि ती यासाठी आहे की संजय राऊत यांनी सामनामधून Kangana Ranaut यांच्या Emergency हा जो आणीबाणीवर आधारित चित्रपट आहे त्यावर अग्रलेख लिहिलाय आणि त्याच्यात त्यांनी त्याच्यावर टीका केलेली आहे जोरदार, की हा चित्रपट जो आहे या माध्यमातून एक प्रकारे इंदिरा गांधींची बदनामी करण्याचा प्रयत्न Kangana Ranaut यांनी केलेला आहे. इंदिरा गांधींचं कर्तृत्व काय होतं, त्यांचं देशाच्या जडणघडणीमध्ये किती योगदान होतं माहिती न करून घेता कंगना यांनी केवळ बदनामी करण्यासाठी इंदिरा गांधींच्या या आणीबाणीच्या संदर्भामध्ये हा चित्रपट काढलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता मुळामध्ये इंदिरा गांधी यांचं कर्तृत्व किती होतं किंवा त्यांनी देशाच्या जडणघडणीमध्ये, देशाच्या वाटचालीमध्ये कसं योगदान दिलं याविषयी सांगण्याची काय आवश्यकता नाही. त्या निश्चितपणे एक महिला म्हणून त्यांनी समर्थपणे पंतप्रधानपद भूषवलं होतं, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण हा जो चित्रपट आहे कंगनाने काढलेला तो कशावर काढलेला आहे, तर आणीबाणी या विषयावर काढलेला आहे. तो काही इंदिरा गांधींचं कर्तृत्व दाखवणारा चित्रपट नाही, पण इंदिरा गांधींच्याच कालखंडामध्ये त्यांनी जी आणीबाणी लादली आणि एक प्रकारे दडपशाही केली ते कुठेतरी दाखवणारा हा चित्रपट आहे. आता तो चित्रपट योग्य आहे का, त्याचं दिग्दर्शन योग्य होतं का, किंवा त्या चित्रपटाची कथा लोकांना आवडली का, तर ते असं दिसलं नाही. चित्रपट आला तो फ्लॉप झाल्याचं दिसून आलं, म्हणजे लोकांना पसंत पडला नाही. कदाचित लोकांना विषय आवडला नसेल, कदाचित चित्रपटाची कथा आवडली नसेल, त्याचं दिग्दर्शन आवडलं नसेल, कोणतीही कारणं असू शकतात. त्यामुळे लोक ठरवणार आहेत की आणीबाणीवरचा विषय हा आपण आपल्याला आवडा आवडेल की नाही, आपण तो बघायचा की नाही, हे लोक ठरवणार आहेत आणि लोकांनी ते ठरवलेलं आहे. पण संजय राऊत यांना वाटतं की या आणीबाणी या विषयाच्या आधारे एक प्रकारे इंदिरा गांधींची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला.
तर तो बदनामी करण्याचा प्रयत्न नाही. आणीबाणीच्या विरोधात तर सगळेच पक्ष होते. Congress ने जेव्हा आणीबाणी लादली ती काय फक्त भाजपने त्याला विरोध केला असं नव्हे किंवा हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला असं नव्हे, समाजवादी पक्षांनी विरोध केला, डाव्या चळवळींनी विरोध केला, सगळ्यांचाच विरोध होता. आणि या सगळ्याच पक्षातल्या सगळेच जे वेगवेगळे विचारधारा होत्या त्या सगळ्या लोकांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं. असं काय नाही की फक्त भाजपच्याच लोकांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं, सगळ्यांनी तुरुंगवास भोगलेला आहे. आणि सगळ्यांच्या दृष्टीने Indira Gandhi यांचा तो निर्णय हा चुकीचा होता, लोकशाहीतला मारक होता, दडपशाहीचा निर्णय होता, हे सगळ्यांचंच म्हणणं होतं. त्यात चूक काय? मग जर कंगना राणावतला वाटत असेल की आणीबाणी हा विषय आपण आणावा आणि त्या माध्यमातून हा जो चुकीचा निर्णय इंदिरा गांधींचा तो लोकांसमोर मांडावा, तर त्यात काय हरकत असायला पाहिजे. संजय राऊत यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंवर चित्रपट काढलेला आहे. त्यात त्यांनी कसे बाळासाहेब दाखवावेत हा त्यांचा स्वतःचा जे काही थॉट असेल, स्वतःचा विचार असेल तो त्याच्यात मांडलेला आहे. त्यांनी इंदिरा गांधीवर चित्रपट काढून दाखवावा. इंदिरा गांधीचं कर्तृत्व, इंदिरा गांधींनी कशा पद्धतीने योगदान दिलं देशाच्या वाटचालीमध्ये, यावर ते चित्रपट काढू शकतील. पण कंगनाने कोणता चित्रपट काढावा हे कोणीच सांगू शकत नाही किंवा कोणत्याही निर्मात्याने, कोणत्याही दिग्दर्शकाने कशा पद्धतीने चित्रपट काढावा, कोणत्या विषयावर काढावा हे कोणी सांगू शकत नाही. तो त्याचा चॉईस आहे. त्याच्यातून बदनामी झाली की नाही हे माहिती नाही, पण चित्रपट लोकांना आवडला नाही हे स्पष्ट आहे. पण संजय राऊत मात्र इंदिरा गांधींची बाजू एवढी लावून धरतायत की त्यांची बदनामी झाली, त्यांनी कशा प्रकारे हा योग्य असाच निर्णय घेतला होता आणीबाणीचा, अगदी बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा त्याला कसा पाठिंबा दिला होता, देशातला अराजकवादी जी काही वृत्ती होती ती दडपून टाकण्यासाठी तो निर्णय घ्यावा लागला. अशा पद्धतीने संजय राऊत यांनी याची बाजू घेतलेली एक प्रकारे. तुम्ही बाजू घेतली, पण कंगनाला जे दाखवायचं तिने ते दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे आता एक पुन्हा योगायोग जुळून आला, तो म्हणजे कंगनाने हा चित्रपट काढला, Emergency हे त्याला नाव दिलेलं आहे, आणीबाणी हा तो विषय आहे आणि संजय राऊत त्याच्यावर टीका करतायत. आपल्याला आठवत असेल की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि Mahavikas Aghadi चं सरकार आलं, त्यावेळेला कंगनाने Sushant Singh Rajput असेल किंवा दिशा सालियन या सगळ्या मुद्द्यांवर प्रचंड रान उठवलं होतं. जोरदार टीका ती महाविकास आघाडीवर करत होती, उद्धव ठाकरे सरकारवर करत होती आणि एक प्रकारे ते सरकार आणि Kangana Ranaut यांच्यात एक युद्धच सुरू झालं होतं, शाब्दिक युद्ध.
आणि मग पुढे जाऊन तुम्हाला माहिती आहे की तिचं मुंबईतलं जे कार्यालय आहे त्याच्यावर हातोडा मारण्यात आला किंवा ते बुलडोजर लावून ते कार्यालयाचा काही भाग पाडण्यात आला. आणि तेव्हा सामनामध्ये हेडलाईन आली होती, उखाड दिया. ही हेडलाईन आपण सगळ्यांना आठवत असेल अजूनही, दोन हजार वीस मध्ये घडलेली घटना आहे. त्याचा अर्थ काय होता की बघा, आमच्या विरुद्ध तुम्ही बोललात तर तुम्हाला अशा पद्धतीने उखडून टाकू आम्ही, तुम्हाला समूळ तुमचा नाश करू, अशी एक प्रकारे धमकी किंवा इशाराच होता तो. आणि या केवळ सामनामध्ये संजय राऊतांनी दिलेला इशारा नाही, संजय राऊतांनी हे हेडिंग दिलं किंवा हा मथळा दिला याचा अर्थ उद्धव ठाकरेंची ती भूमिका होती आणि पर्यायाने सरकारची पण ती भूमिका आहे असा त्याचा अर्थ होतो, कारण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. पण त्यावेळेला उखाड दिया हे म्हटल्यावर अनेकांना आनंद पण झाला होता की बरं झालं या सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या एका Kangana Ranaut सारख्या फिल्मी कलाकाराला चांगलाच धडा शिकवला सरकारने, अशी अनेकांची भूमिका होती. आणि कंगनाच कशाला, Arnab Goswami ला कशा पद्धतीने पकडण्यात आलं, बंदूकधारी पोलीस घरी पाठवण्यात आली आणि त्याला तुरुंगात डांबण्यात आलं. Ketaki Chitale ला कशा प्रकारे काही काही दिवस म्हणजे अगदी चाळीस दिवस तुरुंगात राहावं लागलं. निखिल भामरे सारख्या एका फेसबुकवर पोस्ट लिहिणाऱ्या कार्यकर्त्यालाही तुरुंगात डांबून ठेवावं लागलं. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. ह्या घटना काय होत्या? या आणीबाणीच्याच घटना होत्या. म्हणजे कंगना रणावतने जो चित्रपट काढला आणीबाणीवर, तो इंदिरा गांधींच्या काळातली आणीबाणी होती, त्याच्यातही सगळ्या लोकांचा आवाज दडपण्यात आला होता. प्रेसच्या प्रेसचा आवाज बंद करण्यात आला, लोकांचे आवाज बंद करण्यात आले, विरोधकांचे आवाज बंद करण्यात आले, जो कोणी सरकारच्या विरोधात बोलेल त्याला तुरुंगात डांबण्यात आलं. हेच तर Mahavikas Aghadi सरकारच्या काळात होत होतं. मग ह्या काय वास्तव घटना आहेत ना, ह्या काय खोट्या कोणी सांगितलेल्या नाही, या सगळ्या समोर आहेत लोकांच्या. मग हे असताना आणीबाणी कशी योग्य होती हे संजय राऊत बोलतात, ते खऱ्या अर्थाने इंदिरा गांधींच्या आणीबाणीचं समर्थन करत असतीलच, पण ते स्वतःच्या सरकारच्या काळात असलेली आणीबाणी जे आहे त्याचंही समर्थन करतायत एक प्रकारे. पण ते अर्थात हे समर्थन जे आहे ते भलेही संजय राऊत आज म्हणत असले की Indira Gandhi किती कर्तृत्ववान होत्या, किती त्यांनी देशासाठी केलं, तरी आणीबाणी जाहीर केल्यानंतर जेव्हा त्या निवडणुकीला उभा राहिल्या तेव्हा लोकांनी त्यांचं सरकार पाडलेलं आहे. म्हणजे आज संजय राऊत म्हणतायत की कंगना रणावतने चित्रपट काढून इंदिरा गांधींना खलनायिका ठरवण्याचा प्रयत्न केला, पण कंगनाने कशाला ठरवायला पाहिजे? लोकांनीच ठरवलं एकोणीसशे सत्तर सत्याहत्तरच्या निवडणुकीत, आणि त्यावेळेला इंदिरा गांधींना पाडलेलं आहे लोकांनी.
हे लोक जे आहेत ते ठरवतात चित्रपट चालवायचा की चालवायचा नाही, खलनायक कोण आहे, खलनायिका कोण आहे, लोक ठरवतात, आपण ठरवून होत नाही. या कंगनाने खलनायिका ठरवण्याचा प्रयत्न केला असेल असं संजय राऊत म्हणतायत, तर प्रत्यक्षामध्ये चित्रपट चाललेला नाही. पण खलनायिका त्या होत्या हे लोकांनी तेव्हाच सिद्ध केलं. आणि अनेक पक्ष, अनेक नेते वेगवेगळ्या पक्षांचे, वेगवेगळ्या विचारधारांचे हे इंदिरा गांधीच्या विरोधात होते. संतापाची लाट देशभरात उसळली होती, त्यामुळे लोकांनीच त्यांना खलनायिका ठरवलं. हे संजय राऊतांनी विसरून चालणार नाही. आज नरेंद्र मोदींना रोजच्या रोज उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा त्यांच्या पक्षाचे महाविकास आघाडीतले नेते रोज त्यांच्यावर टीका करतात घणाघाती, त्यांना खलनायक ठरवण्याचा प्रयत्न करतात, Rahul Gandhi पासून सगळेच. पण लोकांनी ठरवलंय का खलनायक? लोकांनी तीन वेळा त्यांना पंतप्रधान म्हणून निवडून दिलं. म्हणजे लोक ठरवणार आहेत लोकशाहीमध्ये, आपण सांगून चालणार नाही तुम्ही अमुक चित्रपट काढा, तुम्ही अमुक पद्धतीने दाखवा, या व्यक्तीचा अमुक हाच फक्त पैलू दाखवा, हे सांगून चालणार नाही. आज नेमका प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी, आणि त्या दिवशी चर्चा काय होते की चित्रपट असा कसा काढला तुम्ही, इंदिरा गांधीचं एवढं कार्य आहे, त्या कार्याबद्दल चित्रपट काढला पाहिजे. आणि नेमका प्रजातंत्र, प्रजेचा जो अधिकार आहे, हक्क आहे की आम्हाला जे बोलायचे ते आम्ही बोलणार, आम्हाला जे दाखवायचे ते आम्ही दाखवणार, तो हक्क एक प्रकारे मारण्याचाच प्रयत्न आहे. पण लोकांनी ख-, तो चित्रपट जो आहे Emergency हा जसा पाडला तसा इंदिरा गांधीने सुद्धा पाडून दाखवलेला आहे. आणि भलेही नरेंद्र मोदींना खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला तरी लोकांनी त्यांना हिरो ठरवलेला आहे वारंवार, आणि त्याला म्हणतात लोकशाहीचा विजय. तेव्हा आज या अर्थाने ही सगळी चर्चा आणीबाणीची चालू करण्यात आली आणि टीका करण्यात आली. प्रत्यक्षामध्ये कंगनानेच हा आणीबाणीचा सगळा अनुभव घेतलेला आहे, भलेही तो तेव्हा इंदिरा गांधीच्या काळात घेतला नसेल, पण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात तिने हा आणीबाणीचा अनुभव घेतला, जेव्हा तिला उखाड दिया उखाड दिया अशा पद्धतीने हिणवण्यात आलं. आणि तेव्हा ती म्हणाली होती की आज तुम्ही माझं घर उखडून टाकलेलं आहे, पण एक दिवशी तुमची घमेंड उतरवली जाईल. आणि पाहिलं आपण, त्यानंतर अडीच वर्षांनी सरकार कोसळलंच. आणि दुसरी गोष्ट, आता विधानसभेला लोकांनी सुपडा साफ केला महाविकास आघाडीचा. याला म्हणतात खरी लोकशाही. तर लोकशाही काय आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, हेच या निमित्ताने सांगावंसं वाटतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.